एक 10 मिनिटात फक्त आपल्याला पाहायची आहे. काय झालंय, ऊनही झालंय, खांदी भार, पोटी भूक, काय कीर्तनाचे सुख, असं होण्याची शक्यता आहे. फक्त एक 2 मिनिट जर तुम्ही उत्साहानं भजन केलं तर 10 ते 15 मिनिटात कीर्तन संपवण्याची हमी माझ्याकडून मी देतो. तुम्ही 2 मिनिट थांबा बरं. सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी, आणि तालात टाळी वाजवायची प्रत्येकानं आणि मोकळ्या मनानं नामस्मरण करायचं. हेच आपल्या बरोबर येणार आहे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. सगळे बोला विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. वरही सगळे बोला विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. हात खाली जाऊ देऊ नका. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. हरी बोल. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.